नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MP circle YouTube चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या फक्त आजचा दिवस वेट करायचा आहे, कारण की उद्या दिनांक 9 डिसेंबर दुपारी 2 वाजता सुप्रीम कोर्टामध्ये मराठा आरक्षणाबाबत सुनावणी होणार आहे आणि त्यानंतर आपला जो काही निर्णय आहे, परीक्षा कधी होणार, शेड्यूल कधी येणार, त्याच्यानंतर rajyaseva 2021 होणार की नाही, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला उद्या मिळण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यात तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्हाला इकॉनॉमिक्समध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील, जर तुम्हाला STI मेन्सचा जर तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यास करायचा असेल तर आपण आपल्या चॅनलवर STI Vishal Pichad sir यांना आपण मोफत मार्गदर्शनासाठी विनंती करणार आहोत. मात्र त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे, तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे की विशाल सर तुम्ही आम्हाला इकॉनॉमिक्सबद्दल मोफत मार्गदर्शन करा किंवा त्या ठिकाणी आम्हाला तुम्ही गायडन्स करा. अशा प्रकारचे जेवढ्या जास्तीत जास्त कमेंट येतील तेवढं त्यांना आपल्याला विनंती करणे सोपं जाणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण मागच्या वेळीसुद्धा व्हिडिओ बनवली होती की 9 डिसेंबरला घटनापीठासमोर सुनावणी होणार आहे आणि ती सुनावणी दुपारी 2 वाजता 5 सदस्यीय घटनापीठासमोर होणार आहे. तर आज आपण नवीन काय बघणार आहोत, तर मित्रांनो, मागच्या काही दिवसांमध्ये मराठा आरक्षणावर तोडगा काढण्यासाठी अशोक चव्हाण यांनी दिल्लीमध्ये वकिलांशी चर्चा केली. आता याच्यामध्ये नक्की काय, आता हे आपण थोडक्यात वाचूया. महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि मराठा आरक्षण विषयक उपसमितीचे अध्यक्ष अशोक चव्हाण यांनी दिल्लीतील सरकारी वकिलांची भेट घेतली. सर्वोच्च न्यायालयातील मराठा आरक्षणाच्या प्रकरणाचा आढावा घेतला. आज झालेल्या भेटीत अशोक चव्हाण यांनी सरकारी वकील राहुल चिटणीस आणि सचिन पाटील यांच्याशी चर्चा केली. तोडगा काढा, कोणतीही उणीव ठेवू नका, असं या चर्चेत चव्हाण यांनी सांगितल्याचंही समोर येत आहे. सरकारी वकिलांची भेट घेऊन मराठा आरक्षण प्रकरणाचा आढावा घेतल्याचं अशोक चव्हाण यांनी म्हटलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या अंतिम आदेशामुळे नोकरभरती आणि शैक्षणिक प्रवेश प्रक्रियेतील SEBC प्रवर्गावर गंभीर परिणाम झाले आहेत. त्यावर तोडगा काढण्याच्या अनुषंगाने ही चर्चा झाल्याचे अशोक चव्हाण यांनी म्हटलं आहे. आता आपण बघूया पुढे. त्यांनी एक ट्वीटसुद्धा केलं होतं की नवी दिल्ली येथे आज मी सरकारी वकिलांची भेट घेऊन मराठा आरक्षण प्रकरणाचा आढावा घेतला. सर्वोच्च न्यायालयाच्या अंतरिम आदेशामुळे नोकरभरती आणि शैक्षणिक प्रक्रियेतील SEBC प्रवर्गावर गंभीर परिणाम झाले असून याबाबत कायदेशीर तोडगा काढण्याच्या अनुषंगाने यावेळी विस्तृत चर्चा झाली आहे. पुढे त्यांनी म्हटलंय लोकसत्तामध्ये, मराठा आरक्षण प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने दिलेला अंतरिम आदेश रद्द करण्यासाठी तातडीने खंडपीठ स्थापन करण्यात यावे अशी लेखी मागणी यापूर्वी महाराष्ट्र सरकारने 3 वेळा केली आहे. कारण की बरेच लोक म्हणते की त्याची मागणी केली नव्हती सरकारने, तर या ठिकाणी सरळ सरळ मेन्शन केलं आहे. राज्य शासनाच्या या मागणीवर लवकरात लवकर निर्णय घेणार असल्याचं सरन्यायाधीशांनी 2 नोव्हेंबर रोजी सांगितलं होतं. या संदर्भातील अर्ज 20 सप्टेंबरला करण्यात आला होता. तसंच 7 सप्टेंबर आणि 28 ऑक्टोबर रोजी ते मेन्शन करण्यात आलं होतं. मराठा आरक्षणाचा प्रश्न अद्यापही सुटलेला नाही. आम्ही मराठा समाजाला न्याय देऊ, त्यांनी मोर्चे काढू नये असे आवाहन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलं होतं. मात्र मराठा समाजाचे प्रश्न अद्याप सुटलेले नाही. आता याच अनुषंगाने हा प्रश्न लवकरात लवकर सुटावा अशी अशोक चव्हाण यांनी दिल्लीतील वकिलांशी चर्चा केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे की फक्त आपला जो अभ्यास आहे तो आपल्याला चालू ठेवायचा आहे, कारण की परीक्षेची जी दिनांक आहे तो ज्या दिवशी येईल त्या दिवशी आपल्याकडे मात्र खूप कमी वेळ असणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही राज्यसेवा पूर्व करत असाल तर त्याच्यामुळे तुम्हाला सायन्स, त्यामुळे तुम्हाला करंट अफेअर्ससारखे जे विषय आहेत किंवा हिस्ट्री आहे ते खूप वास्ट विषय आहेत, त्यांना तुम्हाला वाचण्यासाठी खूप वेळ लागणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की हे जे काही विषय ते तुम्ही आता तयारी करून ठेवा. आपल्या चॅनलवर आपण करंट अफेअरचे सुद्धा लेक्चर अपलोड केले आहेत 1 ते 3 डिसेंबरचं. तुम्ही एक लेक्चर बघा, जर तुम्हाला ते आवडलं तर तुम्ही कमेंट करा की सर खूप छान लेक्चर आहे, आपण त्याच्यावर सुद्धा जी सिरीज आहे ती आपण कंटिन्यू ठेवणारच आहोत. आणि त्याचसोबत तुम्हाला जर इकॉनॉमिक्स लेक्चर हवे असतील तर तुम्ही ते सुद्धा कमेंट करा, आपण विशाल सरांना, STI विशाल सरांना आपण त्या ठिकाणी रिक्वेस्ट करूया. तर मित्रांनो तुमचा अभ्यास असाच चालू ठेवा आणि जर तुम्ही खरंच चालू केला नसेल अभ्यास तर तुम्ही मित्रांनो चालू करा, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांनी लॉकडाऊनमध्ये सुद्धा खूप चांगला अभ्यास केलेला आहे आणि तुम्ही ती सुद्धा जर संधी गमावली असेल तर ही संधी मात्र अजिबात गमावू नका, कारण की हेच तुमचं भविष्य ठरवणार आहे. तर मित्रांनो धन्यवाद, तुम्ही व्हिडिओ बघितली. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much.